कर्डिले साहेब आणि माझे सर्व बांधवांनो, भगिनींनो, खरं म्हणजे हा पक्ष जो आहे आणि मी स्वतः हा पहिल्यापासून फुले शाहू आंबेडकर वादी आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याबरोबर मी काम करतो. या निवडणुकांमध्ये शहरातले, ग्रामीण भागातले, लहान मोठ्या संख्येत या निवडणुका येतात. सगळी मला कल्पना आहे की ह्या आपल्या समाजात शेड्यूल प्रकाश आंबेडकर आहेत, आपल्याला आनंदराज वगैरे असे काहीतरी आहेत, असे अनेक अनेक आहेत. अहो, निवडणुकीच्या कोणी इकडं कोण तिकडं फळ सुद्धा मिळत नाही. एकही राहिली शेवटी लोकशाहीमध्ये काय माणसाची डोकी मोजणे, आणि ही जर डोकी संघर्ष सुद्धा करतात, ते संघटित होत नाही. पण या तिन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. शिकणं म्हणजे समाजाला वरती आणणं, ते काम बाबासाहेबांनी जे काही बाबा ठीक आहे, राजकारणामध्ये जो ज्या पक्षात असेल तो त्या पक्षाबरोबर काम करतो, त्याप्रमाणे बोलतो. त्यामुळे ते सगळं बाजूला ठेवून आपण काम करा, आपल्याला यश मिळेल. आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे. धन्यवाद. या मी सांगतो.
आता संपूर्ण त्र्यंबकेश्वर रस्त्याची दुरावस्था झाली, मोठमोठे खड्डे पडले आणि त्या खड्ड्यातून भाविकांना दर्शनाला जावं लागतं.
हे तर बघूया आता ते कोणाच्या अखत्यारीत, मला वाटतं जिल्हा परिषद त्याच्या
PWD.
PWD बोलतो, PWC जे आहे त्यांच्याशी म्हणून चर्चा करतो, काय प्रॉब्लेम काय नाही. धन्यवाद. हो, आणि मुंबईला मंत्री उपमुख्यमंत्री म्हटलं नाही, घर खाली झालं की जाईल.
तुमची काही तक्रार तक्रार वगैरे अशी काही?
हां, तर माझी काय तक्रार असू शकते? आता आमचे ते सहकारी आहेत पक्षातले, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगितलं दुसरं कुठलं काय असेल छोटं मोठं तर तेच काय काय आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतात ते
पण म्हणजे मंत्रीपद गेल्यानंतर खरं तर तातडीने मंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन तिथे लोकांच्या भेटीगाठी घेणं.
मला असं वाटतं की याच्यावर जास्त आता मला मी चर्चा नाही करू शकणार. हे खरं आहे की 15-20 दिवस काहीतरी एक महिनाभराची काही मुदत असते. काही लोक जे आणखी महिना 15 दिवस वाढवून घेतात, कारण सामान वगैरे न्यायचं असतं, शिफ्ट व्हायचं असतं. आणि नसेल तर मग त्याच्यावर दंड वगैरे किंवा भाडं वगैरे द्यावं लागतं. पण ठीक आहे, आता जे आहे ही परिस्थिती आहे.
साहेब, उद्धव ठाकरे उद्यापासून 2 दिवस दिल्लीच्या दौरा जाणार आहेत. इंडिया आघाडी
सगळे लढल्यानंतर सगळ्यांना जास्त न्याय मिळेल असं वाटतं.
जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तीच आमची.
साहेब, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केलंय, कितीही पैसे मागा वसतिगृहासाठी, मी पैसे द्यायला तयार आहे, लगेच मंजूर करतो, आपल्या बापाचा थोडी पैसा आहे, असं एक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलंय. सरकारच देणार.
तर ते थोडंसं त्यांचं एवढंच म्हणायचं मला की आपल्या बापाचा थोडा पैसा आहे असं नाही, हा सगळा आपल्या बापाचाच पैसा आहे, म्हणजे सगळ्यांच्या बापाचा पैसा आहे, सगळ्या जनतेचा पैसा आहे तो, सगळ्या जनतेच्या लोकांनी जमा जो ह्या राज्यामध्ये तिजोरीमध्ये पैसा आहे तो पैसा आहे. हा पैसा हा आमच्या मंत्रिमंडळाचा, मंत्र्याचा असं काही कोणाचा नाही, हा जनतेचा पैसा आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरती साहेब 27 वरिष्ठ नेते वगैरे एका बाजूला इकडे राज ठाकरे सोबत मराठीच्या मुद्द्याला लढताय आणि दुसऱ्या बाजूला सर्व विरोधी पक्षांशी एकजूट करण्याचा प्रयत्न चालू आहे. ही दोन थडीवर हात असं वाटतंय.
असं आहे की उद्धव ठाकरे मुळातच त्या याच्यामध्ये UPAमध्ये किंवा इंडिया आघाडी याच्यामध्ये आहे. तर आता पुढच्या ज्या काही बिहारपासून सगळ्या निवडणुका येतात, इतर काही कामं असतात, तर त्या संदर्भामध्ये किंवा आता अधिवेशनसुद्धा सुरू आहे संसदेचं, त्या सगळ्या दृष्टीनं पाहता सगळ्या पक्षांचे जे नेते जे आहेत एकत्रित येतात, त्याच्यामध्ये नवीन काय आहे असं मला काही वाटत नाही. आणि त्याप्रमाणे ते सुद्धा एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांचे पण खासदार आहेत तिकडे, आणि म्हणून त्यांना बोलवलं आहे.
ठाकरे बंधू दोन्ही
मला अद्याप तो बंगला मिळत नाही.
असं आहे की मी 20 मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आपसुकच जे आमचं जनरल ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, डिपार्टमेंट आहे, ते मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावीत, मंत्र्यांची निवासस्थानं कुठे असावीत, या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. आणि मग त्यांनी मला पत्र दिलं ताबडतोब 15-20 दिवसांनी की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करणार, आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहेत. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
नाही, पण मग या संदर्भात आपण अजितदादांशी किंवा
जाणार आहेत, आंदोलनावरती ते ठाम आहेत.
अर्थात लोकशाही आहे, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्याप्रमाणे ते करतायत. पण कशासाठी करतायत हे काय मला काही कळलेलं नाही. कारण मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही त्या आरक्षणाचं संरक्षण कोर्टामध्ये सुद्धा करणार आहोत. परत जे गरीब आहेत त्यांना सुद्धा जे आहे मोदी साहेबांनी 10% जे आहे विकर सेक्शनसाठी आरक्षण दिले. तर ठीक आहे, आता बघूया पुढे काय होतं ते.
ठाकरे बंधू एकीकडे मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक असताना फडणवीस म्हणतात की जर दुबे यांच्यावरून हा वाद सुरू झाला, ते जर Maharashtra त आले तर त्यांचं स्वागत करू आणि Marathi भाषेवर कोणी जर काही कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कारवाई करू.
अगदी बरोबर आहे. Maharashtra मध्ये मराठीचा अपमान कुणीही सहन करणार नाही. कुठलंही सरकार, गुजरातमध्ये गुजरातीचा अपमान गुजरात सरकार सहन करेल काय? नाही. तुम्ही जा, काय बोलायचं ते बोला. तिथली.